नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ड्रायव्हर म्हणल्यानंतर ना काही लोकांच्या ना कपाळावर आट्या पडतात. ड्रायव्हर म्हणजे चालक दल. ट्रेनचे ड्रायव्हर असू द्या, प्लेनचे असू द्या, शिपमध्ये पण कॅप्टन वगैरे हे सगळे शिकलेली लोक आहेत. म्हणजे ट्रेन असू द्या, प्लेन असू द्या, शिपमधले हे सगळे शिकलेले आहेत. पण नाव त्यांचं काय? चालक दल असतं. ट्रेनमध्ये मोटरमन म्हणतात, तिकडे पायलट बोलतात, तिकडे शिपमध्ये असतं त्याला चालक दल बोलतात, पण ड्रायव्हरच आहेत फक्त. काही ते सुद्धा पोट भरण्यासाठीच करतात, ड्रायव्हरसुद्धा पोट भरण्यासाठी करतो. मध्ये एकदा मी टीव्हीवर मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये एक मोटरमन होता, त्यांनी सांगितलं की आत्महत्या करतात ज्यावेळेला ते गाडी चालवतात, ट्रेन चालवतात, तर सडनली कुठला एखादा व्यक्ती येते मध्ये एखादा आत्महत्या करायला, तर त्यांच्यावर इतका प्रेशर येतो ना की म्हणजे त्यांचं काळीज धडधडतं. एखादा जिवंत माणसाला उडवायचं काही खायचं काम नाही. खूप दबाव येतो त्यांच्या मनावर, एकदम दडपण येतं. असंच ड्रायव्हरचं आहे. एखादा ट्रक असू द्या आणि तिथे अचानक एखादं काय घटना घडली आणि व्यक्ती काय काय ठिकाणी व्यक्ती गेलेत, परिवार आलाय त्या गाडीखाली, ड्रायव्हरची काही चुकी नसताना. मी कायम बोलतो, 70 ते 80% ज्या चुकी असतात ना, अवजड वाहन कधी करत नाही. 100रात एखादं वाहनाचा ब्रेक फेल होतो, दारू पिऊन गाडी चालवतो, अवजड वाहन असतात ते. बाकी चुका टू व्हीलर, रिक्षा, कार ह्यांच्यामुळेच जास्त अपघात झालेत आणि कुटुंबाच्या कुटुंब त्या ट्रक खाली, बस खाली येऊन गेलेत. ड्रायव्हर वेगळा आहे का? त्याच्या गाडीखाली येऊन हाडामासाचा माणूस जर त्याचा अंत झाला, पूर्ण परिवार जर गेला, त्याला रात्रीची झोप लागत असेल? त्याला मन आहे, सवेदना आहे, भावना आहेत, त्याला घरी परिवार आहे, आई वडील, बायको, मुलं, सर्व काय आहे. तो कोण वेगळा नाही, तो सुद्धा ना तुमच्या आमच्यातलाच आहे. ड्रायव्हर काय वेगळा नाही. आता काही लोक बोलतील की तू ड्रायव्हरची तुलना त्या पायलट जे शिप चालवतात, ट्रेन चालवतात त्यांची करतोय. त्यांची नाही मी करत, आम्ही साधारण ड्रायव्हर आहे, मी त्यांची तुलना करतच नाही. आमच्यात पण शिकलेली लोक आहेत, तिथे सगळीकडे ड्रायव्हर आहेत. आदरणीय पंतप्रधान मोदी यांच्याकडे पण ड्रायव्हर आहेत, ते शिकलेले आहेत. आमच्यात पण काही शिकलेले आहेत जे चांगल्या ठिकाणी, उच्च ठिकाणी ना कामाला आहेत. म्हणजे राजदूत वगैरे आहेत, देशाचे राजदूत असतात, कॉन्सुलेट बोलतात, तिथे सुद्धा इंग्लिश बोलणारे चांगले शिकलेली मुलं काम करतात.
काही ठिकाणी म्हणजे पोटा पाण्यासाठीच सगळे करतात. कोण वेगळं करतं का? ते सुद्धा पोटा पाण्यासाठी करतात. आम्ही सुद्धा पोटा पाण्या, फक्त ते शिक्षण घेऊन त्या पदापर्यंत पोचलेत. आमच्यात पण शिकलेले आहेत काय लोक, आमच्यासारखे ड्रायव्हर आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत, कार ड्रायव्हर आहेत. फरक एवढाच आहे, पण ड्रायव्हर हा वेगळा नाही. त्याला सुद्धा मन, भावना, संवेदना सगळ्या येत्या. असं अपघात झाल्यानंतर त्याला सुद्धा झोप लागत नसेल. तो कोण वेगळा नाही, तो कुठला गुन्हेगार नाही. लाखो फायलीना पडून आहेत हिट अँड रनच्या. आणि चुकी नसताना सुद्धा ना ड्रायव्हरलाच मार खावा लागतो. त्याची काही चुकी नसताना ना अपघात झाला आणि त्याच्या खाली कोण मृत्युमुखी पडलं, ड्रायव्हरची चुकी नसली पण लोक मारतात त्यालाच. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.